आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महाविकास आघाडीच्या वतीनं बुधवारी 6 मार्च रोजी युवकांचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. हा मेळावा मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटर या ठिकाणी होणार आहे. या मेळाव्याला ठाकरे गटाकडून युवा सेनेचे सचिव वरुण सरदेसाई, शरद पवार गटाकडून पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष महबूब शेख आणि काँग्रेस गटाकडून युवक प्रदेशाध्यक्ष कुणाल राऊत मार्गदर्शन करणार आहेत. या मेळाव्याला उपस्थित राहण्याचं आवाहन महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आलं आहे. आजपासून भाजपाचं संकल्पपत्र अभियान सुरू झालं असून विकसित भारत नेमका कसा असायला हवा, विकसित भारत संकल्पामध्ये म्हणजेच भाजपाच्या जाहीरनाम्यात मुंबईकरांच्या आशा आकांक्षा याचं चित्र उमटावं म्हणून मुंबई भाजपा थेट मुंबईकडे जाऊन 2 लाख सूचना गोळा करणार असल्याची माहिती मुंबई भाजपा अध्यक्ष आमदार आशिष शेलार यांनी दादर येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. भाजपातर्फे आजपासून देशभर 15 मार्चपर्यंत संकल्पपत्र अभियान राबवण्यात येणार आहे. भाजपाच्या जाहीरनाम्यासाठी या सूचना मागवण्यात येत असून या विकास संकल्पपत्रासाठी देशभरातून नागरिकांच्या सूचना मागवल्या जात आहेत. रामभक्तांना रामललाचं दर्शन व्हावं यासाठी भाजपानं आस्था ट्रेन सुरू केली आहे. ही ट्रेन मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स येथून दररोज रवाना केली जात आहे. आजही दक्षिण मुंबईतील असंख्य रामभक्त अयोध्याकडे प्रभू श्रीरामाचं दर्शन घेण्यासाठी रवाना झाले आहेत. भाजपानं सुरू केलेल्या या संकल्प यात्रेचा लाभ असंख्य रामभक्तांना होत असून आजही ही ट्रेन अयोध्याकडे रवाना झाली असून असंख्य रामभक्तांनी या ट्रेनमध्ये जाताना रामनामाचा गजर केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्घाटन केलेल्या समृद्धी महामार्गाचा पूर्ण बोजवारा उडाला आहे. मागील 10 वर्षात जगातील इतर देशांनी किती प्रगती केली, इकडे भाजपाचं सरकार साधं रस्त्याचं कामही चांगलं करू शकत नाही. हजारो कोटी खर्चून तयार करण्यात आलेल्या महामार्गाचं काम इतकं निकृष्ट दर्जाचं आहे की या रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत, अशी टीका विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
तर पंतप्रधानांना बोलवून
समृद्धी महामार्गाच्या विकासाच्या नावाखाली फक्त हजारो कोटींचे कंत्राट काढल्याचाही आरोप त्यांनी यावेळी केला आहे.
हे जे उद्घाटन केलं गेलं, खरं तर पंतप्रधानांना बोलवून हे जे उद्घाटन केलं गेलं समृद्धीचं, खरं तर तो हा गाजावाजा आणि दिखाऊपणा एवढ्या घाई गडबडीमध्ये करण्याची गरज नव्हती. कुठल्याही दिशेनं हा समृद्धी मार्ग ज्या सेफ्टी च्या दृष्टीनं उपाययोजना करायला पाहिजे ते पण दिसलं नाही. आणि विशेष म्हणजे मोठमोठे अपघात झाल्यानंतर सुद्धा त्यावर काही ट्रीटमेंटची आवश्यकता होती, त्याच्यावर उपाययोजनांची आवश्यकता होती. सगळं जग ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी अडॉप्ट करतंय आणि आपल्याकडे मात्र अजूनही त्यावर काम होत नाही.
आणि हे काम घाईघाईत केलं गेलं, निकृष्ट दर्जाचा होता. हे आता त्यावेळेसही बोंबाबोंब झाली आणि आज तर प्रत्यक्ष खड्डे पडल्यामुळे समृद्धीचा बोजवारा कसा उडाला हे आता महाराष्ट्रातील जनतेला कळलं आहे. समृद्धीतून फार मोठ्या प्रमाणात कमिशन खोरी झाली. कामांचं वाटप करत असताना या समृद्धीतून करोडो रुपये सत्ताधाऱ्यांनी आपल्या खिशात घातले आणि त्यामुळेच ही कामं जी झाली ती निकृष्ट दर्जाची कामं झाली. माझ्या माहितीप्रमाणे आता चारही बाजूनं गाडी खाली जाऊ नये म्हणून 700 किलोमीटरच्या रस्त्याला 2400 कोटी रुपयाचा आता टेंडर काढला गेला आहे. त्यामध्ये दोन्ही बाजूनं ते वायर जे सेफ्टी वायर असतात ते लावले जाणार आहे. खरं तर याची किंमतही फार कमी होती, पण आता त्याची वाढवून फुगवून विशिष्ट कंत्राटदारांना फायदा पोहोचण्यासाठी हेही टेंडर आता काढल्या गेलेलं आहे. आणि समृद्धीवर खड्डे पडले याचाच अर्थ त्या खड्ड्यातील पैसे आणि त्यातून मलिदा त्या रस्त्यामधून खाल्यामुळेच त्या समृद्धीवर खड्डे पडले असा माझा स्पष्ट आरोप आहे.